नमस्कार काकाजी नमस्कार तुमचं नाव आणि पत्ता सांगा पलोका खामगाव जिल्हा बुलढाणा ठीक आहे तुम्हाला तब्येतीचा काय प्रॉब्लेम झाला होता तर अर्धा अर्धांक वय झाला होता ना खामगावले भरती केलं होतं खंडरेचे कले मुलं पंचवीस हजार रुपये लागले बर पॅरालिसिसचे तुम्हाला काय काय परिणाम झाले होते अर्जिबात गेलं होत हा आणि बोलताना बी अडखळत होते बोलताना अडखळत होतो बर पॅरालिसिस साठी कुठल्या डॉक्टरची ट्रीटमेंट घेतली आपल्या खामगावच्या खांद्या डॉक्टरची ट्रीटमेंट घेतली अच्छा आणि त्याच्यासाठी खर्च खर्च अर्धा पर्जे हो हा हा डॉक्टरांनी घरी पाठवल्यावर काय परिस्थिती होती काकू

हे दिली न्यूरा रिज हा न्यूरारिज आणि हे कॅलरी कॅलरीज पण दिली बोलता येत ना बोलायच्या वेळेस जसे ते अडखळत होते तर त्याच्यासाठी स्मृतीरिज दिली ठीक आहे आणि तिसऱ्या महिन्यापासून त्यांना मी पण दिलं हायड्रोगाज्यूस ठीक आहे काका तुम्ही आता चालू शकता का मी चालू शकतो हा नंतर चालू धन्वंतरीच्या औषधाबद्दल तुमचं काय मत आहे धन्वंतरीची औषधी सगळी चांगली आहे हा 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 इतर पेशंटसाठी काय संदेश असेल काका इतर संदेश हा बाकीच्या पेशंटसाठी बाकीच्या पेशंटसाठी मत तुम्ही जे सल्ला सांगितली ते चांगली आहे चांगली आहे आणि औषधी पण औषधी चांगली आहे फरक पडते फरक बर थोडस चालून दाखवता का मग बरं बरं चालू दाखव दाखवून हा उभे राहू शकता तुम्ही राहू शकता हा धरून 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 हां ठीक आहे ठीक आहे ठीक आहे धन्यवाद का धन्यवाद